काय सांगाल आजच्या या धरण्याचा बंदऱ्याचं काम चालू होत मात्र ते तुम्ही बंद केले काय कारण काम चालू आहे आणि त्या कॉन्क्रीट मध्ये काम आहे त्यांच्या त्यांनी ट्रॅक्टर दगड टाकले त्याच्यामध्ये कॉन्क्रीट मध्ये दगड चालतात का ठेकेदारांना विचाराव मग ते दगड बघितले आम्ही सर्व गावकऱ्यांचे काम बंद केलं तुम्ही स्वतः या ठिकाणी स्वतः ठिकाणी बार येणार दगड काढले स्टील वापरले नाही स्टील एकदम बिलकुल कमी वापरले आता ग्रामपंचायत सरावर तुम्ही काय कारवाई करणार ग्रामपंचायत सरकार काय कारवाई करायची गावकरी आता त्यांनी सांगितलं आम्ही ते काम बंद केलेलं आहे त्यांनी व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीने काम केलं काम करून द्यायचं काम चालू राहून देणार सध्या का नाही काम कस काय चालतं तुमच्या जो चाल काम आहे काय नाव आपलं मुख्य जिल्हा सत्तरनाथ ठाकरे नात्याने आपण या ठिकाणी कामाची पाहणी करण्यासाठी इथे आलेला होता आपण या कामाची पाहणी केली व ते तोड काही तोडण्याचाही प्रयत्न केला त्याच्यामध्ये बऱ्याचशा त्रुटी आढळल्या आता आपण काय सांगाल आता आम्ही सगळे काल गावकरी आले काल गावकऱ्यांना सगळ्यांनी तिथं आले ते त्यांना दगड भरपूर दिसून आले काल आम्ही काम बंद केलं होतं काम बंद केल्याच्यानंतर कुणी आम्ही गावाकडे गेलो त्याच्यानंतर एक तासन आले तर पुन्हा ते थे थे काम चालू दिसलं ते चालू दिसल्याच्यानंतर मग आम्ही सगळे गावकऱ्यांनी पुन्हा काम बंद करून इंजिनियरला काल फोन केला पण त्यांनी फोन चालला नाही पण ते आता सोनवणे इथं आले आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की मी कावरती कामाचा रिपोर्ट करतो आणि काम बंद करतो त्यानुसार त्यांनी गेले आम्ही काम चालू देणार नाही सदरचं काम निकृष्ट दर्जाचं आहे हे तुम्ही प्रत्यक्ष दाखवलं त्याच्यानंतर साहेबांनी काय काय निर्णय दिला साहेबांनी सांगितलं की वरती मी आता रिपोर्ट करतो आणि काम बंद करतो सर आज या ठिकाणी ज्या म्हणलं काम निकृष्ट दर्जाचं आहे स गावकऱ्यांची ओरडं आहे संदर्भात आपण एक अधिकारी म्हणून काय सांगा मागच्या वेळेस माझी एक विजिट झाली तेव्हा मी त्यांना कॉन्ट्रॅक्टर असं दर मग मी निर्देश दिले होते की जे दगडं दिसत आहेत समजा यांची मागणी ही त्या पद्धतीने क्लिअर करावे आता या क्षणी या आजच्या दिवशी पण विजिट केली मला दगडं आढळून आलेले दिसले आहे त्याच्यामुळे मी ते आता केअर करायचं त्यांना परत निर्देश दिलेले केअर करायचं म्हणजे काय करायला दिले जे दगड दिसत आहेत ते काढण्यासाठी मी पुढे आता रिपडत करतो काल पण असंच झालेलं आहे काल अशी तक्रार झाली होती गावकऱ्यांनी परंतु त्या टायमाला तुमचे शिवा असेल किंवा तुमचे वरिष्ठ कोणी असेल त्यांशी संपर्क साधला परंतु त्यांनी कुठलाही त्यांचे फोन नाही उचलले काहीच नाही तुम्ही आज आले पण सांगितल्यानंतर परत काम चालू केलं त्याच्यावर काय नाही काम परत चालू करणार नाही ना ते अशा पद्धतीचं असेल ते क्लिअर करूनच काम चालू करणार काय कसं आहे एस्टिमेट कसं आहे कामाच्या संदर्भात सदरचं काम किती लाखाचं आहे सर हा एकतीस लाख हा एकतीस लाख तीस बरं मग आता पुढचं काय निर्णय घेतला आहे तुम्ही रिपोर्ट करणार आहे त्याच्या पुढे तोपर्यंत काम बंद राहणार का जर समजा कदाचित तुम्ही निघून गेले काम चालू केलं तर काय नाव आपलं सोना तसाच सोनाम काय बुद्धा उपविभागीय झाला गणूर गाव शिमगा बंधारा म्हणून नाव आहे आणि कोळी नदीच्या मिळणार आहे का मागच्या दहा वर्षापासून ह्या बंधाराची धूप होता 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 मागच्या पाच वर्षापासून पूर्णपणे हा बंधारा धुवून गेलेला होता पण झालं असं का मागच्या या बारा महिन्यापासून आमदार डॉक्टर राहुल रायरांच्या कृपेने त्यांच्या आता प्रयत्नातून इथं तीस लाख रुपये मंजूर होऊन हा बंधारा इथं दुरुस्तीचं काम सुरू केलं पण संबंधित ठेकेदाराला तीस लाख रुपये असतानासुद्धा संबंधित ठेकेदार कुठल्याही लेवलचं स्टील न वापरता अगदी आठ एम एमचं स्टील वापरून आंतर स्टील वापरून काम करू राहिले त्याच्यातही बी मास कॉन्क्रीट दिलेलं आहे ई एम फिफ्टीनचं काँक्रीट दिलेलं आहे तरीसुद्धा ते मोठमोठे दगडं टाकून कॉन्क्रीट पूर्ण करायचा प्रयत्न करत आहे आणि इथं डेप्युटी इंजिनियर साहेब किंवा शाखा अभियंता साहेब इथं कोणीही येत नाही आल्यानंतर ते गावच्या लोकांनाच दम देतात तुम्ही असं करा आम्ही तुमचं काम बंद करून टाकू रद्द करून टाकू काम होतं मेहरबानी करून टाकेदा आमच्या मेहरबानीनं काम तर होऊन जाऊ द्या अडचणी उलट शासकीय अधिकारी चांगल्या पद्धतीनं काम करून घेण्याच्याऐवजी स्थानिक लोक जे चांगलं काम करण्याच्या अपेक्षा ठेवतात त्यांनाच हे दमबाजी करतात काय त्याच्यानंतर त्यांनी ही जी पिचिंग केलेली आहे पूर्वीचं याचा स्लोप जास्त होता तो स्लोपच पोटाचा काढून वरती उंची वाढवली म्हणजे धरणाची रुंदी पायाच्या तळाशी जी जास्त पाहिजे उलट त्यांनी आता कमी करून टाकली दुरुस्तीच्या ऐवजी म्हणजे फायद्याऐवजी नुकसान केलं त्यांनी तिथं ते आणि इथं ज्या वेळेला दगड टाकून काम करतात गावचे लोक कोणी येऊन सांगतात आज साहजिकच आडाणी लोक आम्हाला त्याचं जास्त नॉलेज नाही आहे पण आम्हाला एवढं नक्की माहिती आहे की काम भरभक्कम आणि भिंत पक्की व्हावी पण तिथं जर बघितलं झालेल्या कामाचे साधा दगडाने ठोकून बघितलं तर त्या भिंती पोकळ भिंतीमध्ये दिसत आहे काय अशा निकृष्ट दर्जाचं जर काम असेल तर शासनाचा कितीही जरी निधी आला तर ठेकेदाराने जर एक पद्धतीनं काम केलं नाही तर गावचा विकास कसा होणार आहे या एवढा एका धरणावर अर्ध्या गावाचा उदरनिर्वाह अवलंबून आहे यासाठी आमदार साहेबांनी वारंवार सांगून काम दिलं पण काम चांगल्या पद्धतीने करून घेणं गावकऱ्यांचंही काम आहे आणि ठेकेदारांचंही काम आहे पण ठेकेदार वेगळ्याच मस्तीत राहून योग्य ते काम होतच नाही आहे दगडाशिवाय काम करणारच नाही काम कोण बंद करणार काय करणार अशा आरेरावीची भाषा करतात ठेकेदाराच्या माणसं इथं त्याच्यामुळे आता माझं असं म्हणणं आहे जोपर्यंत डेप्युटी इंजिनियर किंवा शाखा अभियंता इथं प्रत्यक्ष येत नाही आणि आयजपर इस्टिमेटनुसार काम दाखवत नाही तोपर्यंत हे काम बंद ठेवावं अशी माझी अपेक्षा आहे आणि त्यानुसारच मी हे काम बंदच करतोय कार्यकारी अभियंता असो किंवा डेप्यूटी इंजिनियर असो किंवा शाखा अभियंता असो त्यांचा इथं कोणीही माणूस नसतो कामावर त्यांनी जो काही टेम्पररी सुपरवायझर नेमलेला आहे कोणीतरी लेडीज असा एकोण मी एक पाच दहा मिनटं तर थांबताना त्याच्यानंतर निघून जाता काय आठ दिवसापूर्वी काम चालू केलं त्यावेळेला त्या कामामध्ये दगड होतं त्यावेळेचे फोटो आहेत त्याच्यानुसार विचार नाही केली तर त्यांचं के म्हणणं आहे की नाही आम्ही ती क्युरिंग दूर केली ते दगडं काढून घेतले तर त्यावेळेचे दगडं काढले तर आज मी प्रत्यक्ष दगडं दाखवतो आहे हे दगडं कुठून आले मग चालू कामात दगड टाकून हे काम करत आहे त्यांनी दर्जाचं काम आहे त्याच्यामुळे हे काम तात्काळ बंद करण्यात यावं आणि झालेल्या कामाची सुद्धा दुरुस्ती म्हणण्यापेक्षा तोडून त्याच्या दगड खाऊन त्या पोकळ काम करायलाय ते पोकळ काम तसं न ठेवतात परंतु तोडून दुरुस्तीनं काम क्लिअर भरभक्कम काम करावं संबंधित अधिकारी या ठिकाणी कुणी आलं होतं संबंधित अधिकारी आतापर्यंत तरी वारंवार फोन केले ज्या वेळेला कोणीतरी सांगण्याचा प्रयत्न करून त्या दिवशी येत नाही त्या दिवशी ते वारंवार सांगतात आमची मिटिंग आहे आम्हाला यायला वेळ नाही आहे काय काम व्यवस्थित चालू आहे तुम्हाला काय तक्रार करायची तुम्ही अभियंत्यावर तक्रार करा लेखी तक्रार करा हो साहेब लेखी तक्रार करू हो पण सरकारी अधिकाऱ्याकडे लेखी तक्रार केल्यानंतर जर ते उत्तर मिळता मिळता आठ दिवस लागता तोपर्यंत ठेकेदारीकडे काम करून मोकळा होतो काय पण झालेल्या कामाचं तोडका तोडताड करणं कोणाच्या दृष्टीने योग्य आहे झालेलं काम कोणीच तोडत नाही तुम्ही अकरा कोणाकोणाकडे तक्रारी केली मी काम सुरू होतानाच ग्रामपंचायतीला पण एक पत्र पाठवलं होतं व्हॉट्सअपवर पण डेप्युटी इंजिनियरना पण पाठवलं होतं की हे काम सुरू करताना तुम्ही प्रॉपर लेवल पण घेतलेलं नाही सुरुवातीला एखादं काम सुरू करताना त्या कामाची आजची स्थिती काय आहे काम सुरू करण्यापूर्वीची स्थिती काय आहे त्याचं मोजमाप काय आहे त्या मोजमापच डेप्युटी इंजिनियर किंवा शाखा अभियंताने घेतलेलं नाहीये जर घेतलेलं असेल तर दाखवावं काय अगोदरचं मोजमाप ह्या पद्धतीचं होतं आणि झालेल्या कामाचं मोजमाप ह्या पद्धतीचं आहे ते मोजमाप घ्यायला तयार नाही ग्रामपंचायतीला कळवणं जरुरीचं होतं जर त्यांनी ग्रामपंचायतीला कळवलं असतं तर ह्या जाग्यावर कमीत कमी पन्नास ते साठ हजार रुपये किमतीचे झाडं होते